मित्रांनो, आपल्यासोबत हा बैल दिसतोय, मोहिते वडगावचा वशा. आज अ, अनपेक्षित निकाल घेतला त्यानं. गाडीला चांगलं स्पीड लागलेलं, पुढं तोंडाला आल्यानंतर पन्नास फुटात पुढच्या जोटं तुटलं, पण त्यानं आपल्या मालकासाठी आज तो खरंच पळाला. जोटं तुटून पण आज गाडी गटपास झालेली आहे. आज बघूया की मालकासाठी खरंच मुका प्राणी पळतो, मालक कसं नियोजन करत असतो. आज कसं नियोजन, कारण दोन्ही बैल शहाणी होती, जोटं तुटलं तरी गाडीने गटपास केला.
होय, आजचं नियोजन म्हणजे का कालच पळायचं होतं, पण ते मैदान कॅन्सल झालं ना ह्याचं भवानीनगरचं.
हम्म. हम्म. हम्म.
ते वांगीचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे अचानक रात्री पायरा केला, कारण बैल पोहते म्हणल्यानंतर काय पायरा होतो, पण अडचण येते ते म्हणजे कशा ना कशाच्या निमित्तानं अडचण येते, एवढाच विषय.
हम्म. हम्म. हम्म.
पण गाडी चांगली पळाली, जोत तुटून पण गाडी चांगली पळाली, पोरांनी केलं नियोजन, झाले व्यवस्थित.
हम्म. आता जोट तुटले त्यावेळेस तुम्ही पुढं होता का खाली होता?
नाही, मी खाली असतोय, सुट्टीला असतोय मी.
हम्म. हम्म.
खालनं पण यायचं आपणच आणि येऊ पुढे येऊनच धरणार यायचं येणंच.
हम्म.
हा.
मग ज्यावेळेस तिथं पुकारलं गेलं, समालोचक बोलले की जोट तुटलेलं आहे, त्यावेळेस वाटलेलं गाडी लागली असेल.
<laughs> ते गाडी लागणारी खाली माहितीच होतं, शंभर टक्के गाडी लागणारी माहिती होतं.
हम्म. हम्म.
पण जोत पटल्या तुटल्यावर जरा टेन्शन वेगळंच.
हम्म.
बाकी काय नाही का तर ह्यो धरून देत नाही कोणाला पुढं अजिबात, म्हणजे एवढे टेन्शन फक्त गाडी लागल्यानंतरच धरून देणार, अन्यथा तुम्ही जर गाडीनं मार खाल्ला तर मग नाही, कोणालाच धरून देणार नाही, मालक पण नाही आणि मग धरणारा पण नाही, कोणच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
असं.
आता किती फायनल वगैरे त्यांनी घेतले आतापर्यंत?
फायनल झाले की त्याच्या बऱ्यापैकी जवळजवळ एक दहा बारा फायनल चांगल्या झाले त्या चांगल्या, आणि नंतर ना मग क्वार्टर फायनल वगैरे या चार पाच वेळा झाले आता, असं सगळं मिळून एक सतरा अठरा वेळा झाले.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता या जवळजवळ महिन्याभरातच काही नाही, गट काढतो या महिन्यात जवळजवळ पंधरा वेळा गट आहेत, या दीड महिन्यात पंधरा ते सोळा वेळा गट आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण सेमीला काय झालंय, सेमीला किरकोळ ह्याच्यावरनं काय तर काय तर घोटाळा होतो, याला जरा खाली तळ जास्त आहे ना, तळ पण जास्त आहे आणि तोंडाला पण लई स्पीड आहे, त्यामुळं गाडीनं मार खातोय, बाकी काय प्रॉब्लेम झालाय.
हम्म. हम्म.
हम्म.
आता <clears throat> गुलाल बरेच केलेत त्यानं, पण ज्यावेळेस आत्ताच्या ह्या घडीला तसं म्हणायला गेलं तर संघर्षाचा काळ आहे, वाईट काळ म्हणायला लागेल.
हो.
गटपास सेमीला घरी,
हो, गट पास.
कसं त्याला सामोरं कसं जात आहे?
आता काय आता ग ग बसायचं, पर्याय नसतोय.
हम्म. हम्म.
बरं, एक पळून आपला आपण म्हणून चालत नाही ना की माझाच पळलाय तुमचा पळला नाही, असं कधी म्हणू शकत नाही.
हम्म.
का तर काय तर काय तर घोटाळा झालेला असते म्हणूनच गाडी मार खाते सेमीला.
हम्म.
त्यामुळे मी कधीच म्हणत नाही की बाबा तुमचा पळला नाही माझा पळला आहे, असं कधीच म्हणत नाही. त्यामुळं जर समजा झालंच असं काय तर सरळ म्हणायचं आपण पुढचं नियोजन शंभर टक्के हायच.
हम्म.
बघ गाडी शक्यतो करून मी तोडाही नादाला लागत नाही, मी कायम गाडी जे बाबा गट काढलाय तर पण काय होतंय, आपणच मागं लागतोय प्रत्येकाच्या की बाबा हाणूया गाडी गट काढ, तर ती पुढची म्हणणार की नको पुढचं मैदान बघूया.
हम्म. हम्म.
त्यामुळे जर त्यांना पण चांगले दिवस नाही ते आणि आपल्याला पण दिवस नाही.
हम्म. हम्म.
मग आजचा पायरा पण कालच्या मैदानात नाही का, आता चोराडाचं दुसऱ्याचं मैदान झालं का, त्या मैदानानंतरच हे विषय झाला होता आमचा.
हम्म.
ते पाहुणं म्हणायसारखं की गाडी हाणूया हाणूया हाणूया.
हम्म.
हा मग ते काल असं अचानक ते मैदान कॅन्सल झालं म्हणून आज योग योग आला.
हम्म.
पण काय नाही, त्यांचा पण पोहतोय गाडी प आता जो तुटून पळली म्हणजे चांगलाच, गाडी चांगलीच पळली म्हणायचं, बाकी काय नाही.
बरोबर. म्हणजे आत्ताच्या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो असं बी होतंय, पुढून जर कॉल केला तर पायरा लवकर जुळत नाही.
ती शंभर टक्के ती प्रत्येकाचंच दुःख नाही खरं, कारण लय जणांचा आता असा विषय आहे की प्रत्येकाची पळत्यात, पण पुढनं फोन केला की शंभर टक्के नाही म्हणते ती.
हम्म. हम्म. हम्म.
शंभर टक्के इतका मोठा प्रॉब्लेम आहे की पुढनं फोन करायचा नाही.
हम्म.
फोन आपल्याला दिवसातून दहा वेळा येणार, पण आपण फोन केला की मग म्हणणार राहिला याचा कमी पोहतोय काय.
हम्म. हम्म.
पण असं काय नसतंय की कधी फोन केला तर तुमचा पोहतोय म्हणून करत असतोय, पण ह्याचा पण पोहतोय म्हणून प्रत्येक जण फोन करत असतोय.
हम्म.
हा विचार फक्त सगळ्यांनी करायचा की बाबा आपल्याला फोन येतोय म्हणजे त्याचा पळत असेल म्हणून आपल्याला फोन करतात.
हम्म.
पण ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, आता खरोखर अशी परिस्थिती आहे, फोन केला की प्रत्येक जण एकच म्हणत असतोय, आयला ह्याचा पळत नसेल म्हणून आपल्याला फोन केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
ही लय मोठं सत्य, लय म्हणजे लय जरा कडू आहे, पण शंभर टक्के हेच विषय आहे.
हम्म.
आम्ही लय जणांना फोन केला, पण आता काय प्रत्येकाला वाटतंय की आमचा पोहतोय म्हणून फोन केलाय, पण असं नाही.
हम्म.
शंभर टक्के मी म्हणतोय की जेव कोणा बरोबरीच्यालाच फोन करतो ना माणूस, जो कोण करतोय ते बरोबरीच्यालाच फोन करतो, असं कोण कोणाला फोन करत नाही ना, असा विषय आहे.
हम्म, बरोबर. हम्म. मित्रांनो बघा, यातनं काय आपल्याला शिकायचे आणि काय करायचे हे सर्वसामान्य बैलगाडा मालक आहे, एकामेकाला सहाय्य केलं पाहिजे. जरी कॉल केला तरी पायरा केला पाहिजे, कारण ज्यावेळेस एखादा बर बैलगाडी मालक कॉल करत असतो त्यावेळेस त्याचाही बैल तेवढाच पळत असतो, त्यावेळेस त्या तोडीला तोड लागण्यासाठी तो पायऱ्याला फोन करत असतो. त्यामुळे काय व्हायला लागले माहिती आहे का, जी अशी पळणारी बैल आहेत ना ती बरीच अशा अंधारात गट पास करते, ती सेमीला दोन नंबरला उतरते.
शंभर टक्के ते विषय होतोय. आणि मी तर म्हणतो की ज्यानं फोन केलाय ना, बघा तुम्ही, आम्ही डायरेक्ट म्हणत नाही की बाबा तुमचा पळत नाही किंवा ह्याचा पळत नाही, एकामेकांना बघा, एकामेकाचं पैर बघा, तुम्ही त्याची गाडी कुठं पळ्या हे पण बघा.
हम्म.
असं नाही की तुम्ही डायरेक्ट कोणी करू नका, मान्य आहे, पण निदान पळणाऱ्याला तर द्या.
हम्म. हम्म.
पैशाची अपेक्षा करू नका, पैसे काय सगळेच कमवायला आलेत, मग गुलाल झाल्यानंतर पण पैसेच मिळणार आहेत ना, त्याच्यातलं घ्या ते एकामेकाला हे करून.
हम्म. हम्म. हम्म.
पण असं काहीतरी करा की बाबा कुणी पण, मी म्हणत नाही की मीच एकटा, कोणी पण बाबा असं काहीतरी करा की जेणेकरून गाडी गुलालात राहिली पाहिजे, असं नियोजन प्रत्येकानं करा, बाकी काय विषय नाही.
हम्म. हम्म. मग कसं आत्ता कसं खेळताय?
<laughs> याच पळायचं खेळायचं काय झाला पायरा की जायचं.
हम्म.
मला फोन आला की मी कधी नाही म्हणत नाही. समजा आपला एखाद्या वेळेला समजा बाबा झालाय पायरा, पायरा झाला असेल तरच पुढच्याला सांगतो बाबा आजचं मैदान नाही, पुढचं कुठलं पण तर करूया, नाहीतर मी स्वतः त्याला फोन करणार बाबा माझा आज मोडलाय किंवा हे झालाय प्रॉब्लेम झालाय, तर शंभर टक्के गाडी आणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे पण आजचा विषय तसाच झाला ना की कालचं मैदान कॅन्सल झालं आदतचं, मग लगेच ओपनचं मैदानाचं नियोजन धरलं अचानक.
हम्म. हम्म. आता भागातला पायरा कधी होतो का हो?
भागातला नाही, गावातलाच होईना झालाय, भागातलं काय धरून बसलाय.
हम्म.
लय मोठा त्यो तर लय मोठा विषय आहे.
हम्म.
काय, कारण गावात अशी प्रत्येकाच्या गावात आज अशी परिस्थिती आहे, गावातला पळतोय म्हणून कोण कोणावर येईना झाले.
हम्म. हम्म.
ही परिस्थिती लय मोठी आहे. कारण आज आमची पण, आम्ही ज्यावेळेला गुलालात होतो त्यावेळेला पण हीच वे- परिस्थिती आणि आता पण तीच परिस्थिती आहे.
हम्म.
गुलालाची अपेक्षेने येऊ नका म्हणत असलो तरी पण मी काय म्हणतोय प्रत्येकाला, आपल्या गावचा बैल आहे तो म्हणून तरी या, बाकी काय नाही.
हम्म. हम्म.
कारण आता आम्ही दोघंच आहे बघा, ह्यो पण माझ्याबरोबर असतो कायमच.
हम्म.
आता ह्याची पण स्वतःची दोन बैल आहेत, ह्याचं नियोजन होईना झाले जरा काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं.
हम्म.
पण हे आम्ही दोघं आता घरातनं पण येताना दोघंच येणार, इथं आले की दोघंच, मग हे आमचं ड्रायव्हर आहेत.
हम्म. हम्म.
आता ह्यो माणूस नवीन आम्हाला मिळाला बघा.
हम्म.
म्हणजे इथं आल्या बैलामुळं इतकी, म्हणजे या क्षेत्रात आल्यापासून मला कोणी अजून विचारलेलं नव्हतं, म्हणजे मला गाडी जपायला येत नव्हती, त्यामुळे काय माहीतच नव्हतं.
हम्म.
पण मी तीन वर्ष झालं आज लय संघर्ष करून पोचलो, गा- बैलानं लय साथ दिली, कारण बैल माझा आतला आहे, दोन्ही खांदे आतला आहेत, खांद्याला कुठल्या स्पीड कमी जास्त असलं काय नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मला जरा वाईज मधल्या काळात म्हणजे गुलाल नव्हता, एक खांदे होता त्यावेळेला, पण मी दोन खांदे झाला.
हम्म.
ह्यानं लय मोठं, लय म्हणजे ह्यानं सगळ्यात मोठं काम ह्यानं केलं, आपलं काय ह्याच्यात नाही, सगळं आहे ते बैलाच आहे.
हम्म.
कारण अं, जी करून दाखवलं ते ह्यानंच करून दाखवलं. आपलं काम फक्त काय घरातनं धुवून आणायचं, इथं येऊन त्याला फक्त सांगायचं, ह्याला फक्त एवढं कळतंय.
हम्म.
ह्याला जर सांगितलं ना बाबा आपण आज परिस्थिती आपली काय आहे, आपण पाणी सुद्धा घेतो विकत घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
बाबा आपल्याला पळायचं, हे नाराज कधी करत नाही, फक्त पैरा जी होत नाही ती माझ्याकडं, हे जे ह्याचं काय चुकी नाही, माझ्याकडं जी होत नाही ती मी सांगतो, माझ्याकडं पैरच होत नाही बैलाच.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकाला जरी फोन लावला किंवा काय झालं तर एकच विषय की झालाय पैरा, झालाय पैरा, आल्यानंतर मग मी आता कोणाला विचारायचं अजिबात विचारत नाही बैल द्या म्हणून.
हम्म.
मग असं आपलं गरीबाचं बघायचं, आडल्याला दडल्याला बघायचा, चला म्हणायचं, काय त्याला पर्याय नाही.
असं कधी वाटतं का हो की खरंच अं, ह्या नादात बराच संघर्ष तर आहेच, पण अं, वाटतं की नको आज जायलाच नको मैदानावर?
सारखं आता घरातल्यांचा विषयापासून सांगतो, कारण घरातलाच विषय असा आहे की तुम्ही जाताय जाताय घरनं भाकरी नेताय, खाताय, येताय, त्यांना असं वाटत नाही की बाबा नो मार खाल्ला म्हणून वाईट वाटत नाही, पण त्यांचं म्हणणं काय, कमसे कम आपल्या बरोबरीचं तर बघा, किंवा कुठंतरी बाबा गट काढून या, कुठंतरी समाधान करा.
हम्म. हम्म. हम्म.
का तर घरची कधी काय बोलत नाही तो, पण गावची लय चौकशी करत असतील लय, म्हणजे त्यांना वाटतं की यायला खरं काय माहित नाही, पण त्यांना काय वाटतं हेच माहित नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
म्हणून प्रत्येक वेळेला मी म्हणत असतो माझे काय नसतं, माझा बैल पळाला की मी शंभर टक्के राहणार, शंभर टक्के.
हम्म.
आणि हे कधीच असं नाराज केल्या नाही ना आजपर्यंत.
हम्म.
आता सांगतो की या दीड महिन्यात मला वाटतं कडेपरचं ओपनचं मैदान चालू पडल्यापासून जे आत्तापर्यंत बैलानं गट मार खाल्ल्या नाही, कंटिन्यू गटात आहे.
हम्म.
सेमी क्वार्टर फायनल झाली पाऱ्याला, त्यावेळेला पण राहिलो होतो क्वार्टर फायनलला, पण त्याच्यावर नाही नंतर.
आता गुलाल हा गुलाल आहे. ज्यावेळेस क्वार्टर फायनलला पण राहिला त्यावेळेस बराच आनंद झाला असेल.
आनंद आनंद लय होतो. माझी बाकीच काय अपेक्षा नसते. बैलानं फक्त सांभाळून घेऊन पळाला, गुलाल घेतला.
हम्म.
गुलाल घेतल्यावर तर काही विचारूच नका, त्याचा पुढचा विषय कसा आहे. आणि गुलालाच पैसे मी स्वतः कधी घेत पण नाही कोणाकडं, म्हणजे पोराच म्हणायचं तुमचं तुमचं बघा, का तर आपल्यावर येणार कधी एक रुपयाची अपेक्षा नाही त्यांची, कधीच एक रुपयाची अपेक्षा नाही.
बरोबर.
कारण ती येतात ना स्वतःच्या खर्चानं म्हणा हे म्हणा, आता ड्रायव्हर स्वतः स्वतःच्या खर्चानं, फक्त जीव आहे म्हणून बैलावर, नाहीतर कोण येत नाही, एवढाच विषय आहे.
हम्म.
त्यामुळे पैसे मी कधीच बैलाचं मी माझ्या स्वतःजवळ ठेवत नाही, आले की यांनाच. आणि हे तर काय करते तू, आपल्यालाच खर्चात नाही, इथं ये कुठं चहा पी, कुठे नाश्ता कर, कुठं काय कर, हाच विषय आहे.
हम्म.
आणि आता बघा घरातनं आल्यापासून आता सकाळपासून मी सगळ्यांना म्हणतोय अगोदर खावा, कारण मला माहिती आहे मी स्वतः जेवून येत नाही, मग ही तर कशावर येतील जेवण.
हम्म. हम्म. बरोबर.
मग मी सगळ्यांना सांगतो होतो, आलोय डबा आणलाय अगोदर जेवा, नंतर काय नाही, आधी वशा पळाला मग आपण जेवायचं. म्हणजे मार खाल्ला की मग नाराज, मग मी शिवाय देतो ना, मग मी सरळ म्हणतो तो मग त्यानं मार खाल्ला काय झालं आता ते आपल्या हातात होतं का, ते एक दिवस त्याचा पण येईल आपला पण येईल, खाऊन काय असेल ते नंतर बघू काय करायचं.
बरोबर. हम्म.
मग असं होतंय, नाराज पण होत्यात, नाही बैल नाराजच होऊन देत नाही, ही सगळ्यात महत्वाचं
मित्रांनो बघा, असं असतं बैलगाडा क्षेत्र. ह्यात हार असती, जीत असती, बऱ्याच गोष्टी घडतात, पण आनंद एक वेगळाच असतो. जसं त्यांनी सांगितलं, गट अं, काढल्यानंतर कधी नाराज होत नाही. कसा बैलाचा पायरा करतो की जेणेकरून गुलाल मिळावा?
आहे. <laughs> पैऱ्याला आता काय,
म्हणजे काय बघता पुढच्या बैलात की बाबा ह्या गोष्ट असली तर शंभर टक्के राहणार?
मी फक्त पायरा बघताना काय बाबा कड कुठली आहे का तुझी, एवढाच विषय फक्त, आणि बाकीच काय नाही.
हम्म.
फक्त पळणारा बैल फक्त गळ्यात पडू दे, कुठलाही बैल असू दे, म्हणजे मी म्हणत नाही हा त्यो येऊ त्यो, अजिबात, फक्त पळणारा बैल फक्त गळ्यात पडू दे, देवाशी सांगणार गाडी राहणार, गाडी बैल लावणार, ओढून लावणार म्हणजे लावणार, ती गॅरंटी देणार.
हम्म. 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 हम्म.
कारण ओपनला सुद्धा मी आता पहिरं माझं होत नाही ते ना, मग ओपनला आपण दडलेली बैल बघायची, बाबा तो जर मालक म्हणला तुझ्या बैलाला जर तळ तर गाडी बांधायची वगैरे, ही नाही कधी कुणाला म्हणत नाही, तू म्हणाल तसं, पण शंभर टक्के फक्त एकच अपेक्षा असते, ह्याच्या गळ्यात पडायचं, गाडी लावणार, शंभर टक्के लागणार गाडी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. एखादा सर्वसामान्य तुमच्यासारखाच बैलगाडी मालक असेल तर मुलाखत बघितल्यावर कॉल करेल तुम्हाला.
शंभर टक्के कॉल करा, काय अडचण नाही. कारण नंबर घ्या, नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव छत्तीस शहाण्णव,
पुन्हा एकदा सांगा.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव छत्तीस शहाण्णव.
काय सांगचाल त्या बैलगाडी मालकाला?
पैरा करताना प्रत्येकानं एकच विचार करा, पुढनं फोन जर आला तर त्याला नाही म्हणू नका, त्याचं बॅकग्राऊंड बघा, गाडी बैल त्याचा किती पळतोय बघा, आणि नंतर वय म्हणा. प्रत्येकजण पैशासाठी पैसा प्रत्येकाच्याकडे आहे असं नाही काय, त्यामुळे पायरा करताना बैल बघा आणि पायरा करा आणि गाड्या हाणा, तरच गुलालात राहणार, नाही तर नाही. वाटतं एवढं सोपं नाही बैलगाडी क्षेत्र.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांच्या सगळ्या इच्छा तो पूर्ण करेल. धन्यवाद.